कांद्याची निर्यात व्यवस्थित सुरू आहे आणि देशामध्ये मागणी पण ठीक आहे, विशेषतः जुना कांद्याची आणि नवीन कांद्याची सुद्धा. अशा स्थितीमध्ये जुना कांदा संपतोय, नवीन कांदा हळूहळू बाजारात येतोय, थोडासा गॅप येईल असं वाटतंय, पण तरी पण कांद्याचे दर घसरलेले आहेत. बांगलादेशला सुद्धा निर्यात होताना दिसते, अजून काही बंद झालेली नाही आहे. याचं कारण आहे, या सगळ्या घसरणीमागे आणखी एक नवीन कारण आहे, ते म्हणजे कांद्याचं शीतयुद्ध. दोन देशांमधलं हे शीतयुद्ध आहे. त्यातला पहिला देश अर्थात भारत आहे आणि दुसरा देश आहे तो म्हणजे पाकिस्तान. आज आपण ही काय प्रकार आहे, दोन देशांमधला हा या कांद्याच्या दराचा काय तणाव आहे आणि पाकिस्तानचा कांदा आणि भारताचा कांदा जगाच्या बाजारामध्ये सध्या कसं चाललेलं आहे ते समजून घेऊ. त्याचा परिणाम आपल्या कांद्याच्या बाजारभावावर काय होतोय ते पण तुम्हाला समजून घेता येईल. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बुधवार, दिनांक 24 डिसेंबर 2025. थोडा एक दिवसांचा गॅप नंतर आपण परत भेटतो आहे, कारण काही माहिती मिळवण्यासाठी मला थोडंसं बाहेर जावं लागलं. आता कांद्याचं शीतयुद्ध किंवा कांदा वार भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू झालेले आहे. भारताचा कांदा, नवीन कांदा सध्या दुबईपर्यंत जातोय, जुनाही कांदा जातोय. याशिवाय भारताचा कांदा हळूहळू श्रीलंकेला जातो आहे. श्रीलंकेची रेग्युलर निर्यात आता सुरू होण्याची शक्यता आहे, पण त्याच्या आधी श्रीलंकेला भारताचा कांदा जात आहे. याच्या व्यतिरिक्त भारताचा कांदा दुबई आणि आखाती देशांमध्ये जात आहे आणि मलेशियाला जात आहे, सिंगापूरला जात आहे, व्हिएतनामला जात आहे. याच्या व्यतिरिक्त बाकी नेपाळ आहे, बांगलादेश आहे, त्याच्यानंतर भूतान आहे, बाकीचे देश आहेतच. आता त्याच वेळेस भारताचा नवीन कांदा बाजारात येत असतानाच पाकिस्तानच्या सिंध प्रांताचा कांदा बाजारात आलेला आहे. बलोचचा कांदा त्यांचा संपलेला आहे, त्यांचा सिंध प्रांताचा कांदा आहे. हा कांदा फार नसतो. आपल्या इथे निर्यातदारांनी दिलेल्या माहितीनुसार हा कांदा फार फार तर किती दिवस टिकेल, तर महिनाभर हा पाकिस्तानला पुरेल की नाही अशी स्थिती आहे. फार फार तर आपल्या एका छोट्या राज्यातलं जे उत्पादन असेल किंवा नाशिक जिल्ह्याचं उत्पादन आहे तेवढं असतं. तरी पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या किमती जे काय चालल्या ते तुम्हाला वाचून दाखवतो, त्यानुसार मग तुम्हाला लक्षात येईल की भारत पाकिस्तानचं हे युद्ध कसं आहे. भारताचा कांदा चांगल्या क्वालिटीचा असतो, चवीला चांगला असतो, टिकाऊ चांगला असतो, हे तुम्हाला पुन्हा सांगायची गरज नाही, कारण तुम्ही स्वतः पिकवतात, आपण ते पिकवतो, त्यामुळे त्याची मागणी चांगली असते. पण या घडीला भारतीय कांद्याचे बाजारभाव आंतरराष्ट्रीय पातळीवर जर विचार करायचा झाला तर कांदा निर्यातदार संघटनेकडनं मिळालेल्या माहितीनुसार साधारण 310 ते 320 330 डॉलरपर्यंत आहे.
हे टनांचे भाव आहेत. आणि जो पाकिस्तानचा जो कांदा आहे त्याचे दर नवीन कांद्याचे ते मात्र 240पासून 260 डॉलरपर्यंत आहे. म्हणजे भारतीय कांदा आणि पाकिस्तानचा कांदा याच्या विक्री मूल्यामध्ये तब्बल 60, 70, 80 किंवा काही ठिकाणी 90 डॉलरचा फरक आहे. पाकिस्तानचा कांदा आकाराला भारतीय कांद्यापेक्षा थोडा मोठा आहे. तो भारतीय नवीन लाल कांद्याला मात देतोय, मात्र त्याचा दर्जा अजिबात चांगला नाही. त्याचा व्हिडिओ आहे, मी तो तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकेल, त्याची लिंक व्हॉट्सअपच्या चॅनलची जी आहे इथं दिलेली आहे पहिल्या कमेंटमध्ये. तर हा जो कांदा आहे त्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की त्याची क्वालिटी तितकीशी चांगली नाही आहे, पण त्याचा आकार चांगला आहे, रंग चांगला आहे आणि स्वस्त असल्यानं पाकिस्तान काय करतोय, थोडेसे भाव कमी करून आपल्याला मात देण्यासाठी किंवा इतर याच्यासाठी स्पर्धा करण्यासाठी तो कमी करून तो विकला जातोय तो पाकिस्तानचा कांदा. आणि आपण तिथे जवळपास 50 ते 90 डॉलरचा गॅप पडल्यामुळे आपल्या किमतीमध्ये मात्र किंवा मागणीमध्ये घसरण आहे. मागणीमध्ये जेव्हा घसरण येते तेव्हा निर्यातदार आणि निर्यातदाराशी संलग्न असलेले जे व्यापारी आहे त्यांच्यावर दबाव येतो आणि ते विचार करतात की अरे मागणी जर कमी असेल आणि कांद्याला उठाव नसेल तर मात्र आपण शेतकऱ्याकडनं कांदा विकत घेताना थोडासा हात आखडता घेतला पाहिजे, कारण कांद्याचं मार्केट हे व्होलाटाईल आहे. आता निर्यातदार संघटनेचे जे उपाध्यक्ष आहे विकास सिंग यांच्याशी आपण काल बोललो, त्यांच्याशी थेट मुलाखत थेट हे केलं, संपर्क केला, आणखी काही माहिती घेतली. आता विकास सिंग जे आहे ते वेगवेगळ्या देशांना फिरत असतात, मार्केट डेव्हलप करत असतात. त्यांनी काय सांगितलं की हा पाकिस्तानचा जो कांदा आहे तो आल्यापासनं आणि तो भारताशी स्पर्धा करत असल्यापासनं भारताचे कांद्याचे दर आहे ते दबावात आले, कारण आपले भाव जास्त आहे. पण हा जो इफेक्ट आहे, खरं तर पाकिस्तानचा कांदा क्वालिटीने चांगला नाही आहे आणि त्याची काय वजन किंवा ज्याला काय म्हणतात खूप टन येणारे असंही नाही, म्हणजे क्वांटिटी आणि क्वालिटीने कमी आहे, तरी पण हा सायकोलॉजिकल इफेक्ट करतो. हे आपण खूप वेळा बोलून झालं आहे की शेअर मार्केटमध्ये जसं खुट्टं झालं की पडतं आणि वाढतं, तसं पाकिस्तान असेल आणखी काही असेल त्याच्यामध्ये थोडं खुट्टं जरी झालं तरी हा जगाच्या बाजारावर सध्या तो सायकोलॉजिकल इफेक्ट करतोय पाकिस्तानचा कांदा. त्याच्यामुळे काय होतंय, आपल्याला तो कुठे मात देतोय. आता निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंग यांनी सांगितल्याप्रमाणे हा कांदा सर्वात मोठी स्पर्धा आपल्याशी गल्फ कंट्रीमध्ये करतोय, दुबईपासून आखाती देशांमध्ये. मी तुम्हाला मागच्या आठवड्यात फेसबुकच्या चॅनल आपल्या पेजवर आणि याच्यामध्ये पण मी सांगितलं होतं की आपल्या कांद्याचे दर हे जास्त आहे दुबईमध्ये आणि पाकिस्तानच्या कांद्याचे, इराणच्या कांद्याचे आणि तुर्कीच्या कांद्याचे दर कमी आहे. म्हणजे इराण आणि तुर्कीचे अगदीच कमी आहे.
परिणामी काय होतंय की ग्राहक हा कमी दराचा किंवा मालाला माल दिसतो, बाबा काय लाल रंग आहे ना, हा लाल रंग आहे, आकार 55 आहे ना, 55 सेंटीमीटर आहे, पण त्याला कळत नाही ना की हा पाकिस्तानचा आहे की भारताचा कांदा आहे, कारण दिसायला सारखेच आहे. मग त्याला एवढंच कळतं की हा स्वस्त आहे, त्यामुळे तिथला व्यापारी असेल, तिथला ग्राहक असेल, तो या पद्धतीचा घेतो. तर पाकिस्तानचा हा इफेक्ट किती दिवस टिकेल? हा आणखी 8-10 दिवस टिकू शकतो आणि नंतर तो कमी होईल, परत वाढेल. तर पाकिस्तानचा कांदा आता आपल्याशी स्पर्धा थेट जुलैपर्यंत करणार आहे. याचा अर्थ आपले भाव खूप पडतील, आपल्याला खूप नुकसान होईल असं आहे का? तर नाही. तर हा काय करेल, मधनं मधनं पाकिस्तानला ते त्यांच्या ज्या काही कळा आहेत त्या अशा हे येतील, त्यातनं भारताच्या विरोधात जे काही उद्योग करायचे आणि मग ते थोडे थोडे दर आपले पाडतील, आपले म्हणजे त्यांच्या कांद्याचे ते पाडले की आपल्या कांद्याचं डिमांड घटतं. तर ही एक प्रकारचं शीतयुद्ध आहे कांद्याचं किंवा किंमत युद्ध आहे. तुम्हाला एक माहिती आहे का, 2024मध्ये आपल्या निवडणुका लागल्या होत्या, आपल्या कांदा कमी होता, तर भारताचं धोरणसुद्धा याला कारणीभूत आहे. भारतानं आपल्या कांद्याची निर्यात थांबवल्याबरोबर पाकिस्तानमध्ये कांद्याचा तुटवडा होता. पाकिस्तानमध्ये 500 रुपयांपेक्षा जास्त दरानं कांदा विकला जात होता. ते म्हणाले की आमचा कांदा 1000 रुपये दराने लोकांना दिला तरी चालेल जनतेला, पण त्यांनी या संधीचं सोनं केलं. पाकिस्तानची जी गंगाजळी असते ना, ती रसातळाला गेली होती, भीक मागायची वेळ आली होती त्यांच्याकडे. पण केवळ भारतानं निर्यात थांबवली त्याचा फायदा पाकिस्तानला अप्रत्यक्ष झाला. आपल्या सरकारमुळे पाकिस्तानचा फायदा झाला आणि पाकिस्ताननं तब्बल $2 मिलियन कमवले त्यात कांद्यातनं. तुम्हाला ही माहिती पाहिजे असेल तर गल्फ टाइम्सपासून तर वेगवेगळ्या दैनिकांना तुम्ही जा ऑनलाईन, ते सगळं तुम्हाला मागचं रेकॉर्ड कुंडली सगळी सांगतील त्याच्यामध्ये. का? कारण भारतातल्या मध्यमवर्गीयाला कांदा 30 रुपयाला द्यायला पाहिजे, शेतकऱ्याला 10 रुपये 5 रुपये दिला तरी चालतो, त्याची निर्यात थांबवली पाहिजे. पण त्याच्यातनं मात्र बांगलादेशनं एक धडा घेतला, श्रीलंकेनं एक धडा घेतला, मलेशियानं धडा घेतला की आमचा कांदा आम्हीच पिकवू आता. त्याचा फटका नंतर बांगलादेशने दिलाच आपल्याला, पाकिस्ताननी पण नंतर वाढवलेलाच आहे कांदा. आणि ते ज्या ज्या वेळेस भारताला मात द्यायची वेळ येते त्या त्यावेळेस त्याला प्रायोरिटी देईल, कारण दोन्ही ज्या कंट्रीज आहेत, आखाती देश मलेशिया आणि पाकिस्तान, हे इस्लामिक कंट्री आहे, त्यामुळे थोडासा ओढा तिकडे आहे. मला जात धर्म इथं याची चर्चा करायची नाही, मी स्वतः जात धर्म मानत नाही, पण तुम्ही मानू नका, तुम्ही मानत नसाल, आपण सगळे वारकरी संप्रदायाचे आहोत, गंगा जमुनी परंपरेचे आहोत, पण तरी पण जे फॅक्ट आहे, देशाचा जेव्हा विचार येतो तेव्हा जाती धर्माच्या पलीकडे तुम्हाला फक्त कुठल्याही पद्धतीनं समोरच्याला जर त्रासच द्यायचा असेल, खोड्या काढायच्या असतील, तर या पद्धतीनं पाकिस्तान आपल्या खोड्या काढतोय.
पण ही परिस्थिती 8-10 दिवसांनी कमी होईल. त्यांचा जो जोश आहे तो कमी झाला एकदा की लोकांना कळेल की बाबा हे टुकार क्वालिटीचा माल आहे, भारतीय कांद्याचा चांगला आहे, त्यामुळे आपलाही नवीन माल येतोय, रांगडा कांदा येतोय, त्यामुळे आपल्यालाही किमती मिळतील. बांगलादेशमध्ये 17 तारखेपर्यंतच IP जारी केले जातील, 16 तारखेपर्यंत निर्यात होईल असं एक मेसेज फिरतो आहे. त्याची अजून पुष्टी झाली नसली तरी बांगलादेशमध्ये जाणारा जो कांदा आहे त्याचं प्रमाण आता कमी होतं आहे. ज्या घोषडंगा बॉर्डरवरनं 70-80 गाड्या जात होत्या त्याच्यावर आता 49 जायला लागल्या आणि दिवसाला 125 वगैरे गाड्या जाण्याऐवजी आता ते 100 ते 110 वगैरे आलेले आहेत. पण या सगळ्या स्थितीतनं अजूनही उन्हाळी कांद्याचे दर टिकून आहे. तुम्हाला उन्हाळी कांद्याचे दर किती राहणार आहे या शेवटच्या आठवड्यापर्यंत हे बघायचं असेल तर जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही याचा डिटेल आढावा घ्या, कारण त्यात सांगितलेलं आहे. पण तरी पण आणखी एक अशी संधी आहे, निर्यातदारांनी असं सांगितलं, दिलासादायक म्हणजे या पाकिस्तानला आपण लवकरच मात देऊ आणि कदाचित 8 दिवसानंतर ही परिस्थिती बदलू शकते. तोपर्यंत आपण नवीन माहिती घेत राहू. थोडंसं आशादायक वातावरण आहे लाल कांद्यासाठी. उन्हाळी कांद्यासाठी मात्र तुम्ही ठेवू नका, ठेवण्याची स्थिती नाही असं मी ऑलरेडी सांगितलं आहे. ठेवायचा की विकायचा कुठलाही कांदा हा तुमच्या मनावर आहे. पण आम्ही ऑलरेडी गेले 15-20 दिवसापासून इशारे देत आहे. काहींना त्याचा फायदा झाला, काहींना जर अजून वाट बघायची असेल तर ते बघू शकता, हा तुमचा प्रश्न आहे. मात्र या घडीला आम्ही सल्ला कुठलाही देणार नाही आहोत कोणाला आणि तसं प्रेडिक्शनही करत नाही आहोत. आजच्यापुरतं इतकंच. चॅनल आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.